कच्चा बटाटा आणि कच्चा साबुदाणा वापरून उपवासासाठी आपल्याला एकदम छान असे भजे तयार करायचे आहेत. एका बटाट्यावरील मी साल काढून घेतलेले आहे. बटाटा आपण छोट्या तुकड्यामध्ये कट करून घेतलेला आहे. बटाटा काळा पडू नये म्हणून मी पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे. मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला एक वाटी साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला हा साबुदाणा बारीक वाटून घ्यायचा आहे. साबुदाणा मी छान बारीक असा वाटून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत, 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. जो आपण कट करून घेतलेला बटाटा आहे तो बटाटा टाकून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धी वाटी आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण साबुदाणा आणि बटाट्याचं हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला एका भांड्यामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि 4 ते 5 मिनिट आपल्याला याला झाकून साईडला ठेवून द्यायचं आहे. आपले जे मिश्रण आहे ते देखील छान फुललेलं आहे. आता आपल्याला छोटे छोटे याचे भजे तयार करून घ्यायचे आहेत. कमी गॅसवरती मी तेल छान गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला छोट्या छोट्या आकाराचे हे भजे तयार करून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे भजे तळून घ्यायचे, त्यामुळे आपले भजे छान पोकळ होतील, मस्त जाळीदार होतील. बघू शकता एकदम कुरकुरीत, क्रिस्पी आणि जाळीदार असलेले आपले हे कच्चा बटाटा आणि कच्च्या साबुदाण्याचे भजे तयार झालेले आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.